ब- तुम्हाला निवडून येण्यासाठी विरोधात काम केलंय साहेबांनी?
हो ना. हो.
अच्छा, म्हणजे त्याचा साहेबांना तुमचा विरोध आहे म्हणजे मंत्रिपद द्यायला.
हो.
सध्या ही कॉल रेकॉर्डिंग जोरदार व्हायरल होतीये. राष्ट्रवादीचे दिग्गज नेते छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डच्चू देण्यात आला. नाशिक जिल्ह्यातील सर्व आमदारांनी छगन भुजबळ यांना मंत्रिपद देऊ नका अशी अजित पवार यांच्याकडे विनंती केली. भुजबळांना जर मंत्रिपद दिलं तर नाशिक जिल्ह्यातील सर्व आमदार एकत्रित राजीनामा देतील असा इशाराही देण्यात आला होता. आणि म्हणूनच छगन भुजबळ यांना अजितदादांनी मंत्रिपदापासून दूर ठेवलं असल्याची माहिती आहे. दरम्यान आता राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार माणिकराव कोकाटे यांची कॉल रेकॉर्डिंग सध्या तुफान व्हायरल होतीये. यात आमदार माणिकराव कोकाटे आणि कार्यकर्ते यांच्यात संभाषण सुरू असून भुजबळांच्या मंत्रिपदाला विरोध केल्याची कबुलीच आमदार कोकाटे यांनी दिली आहे. या कॉल रेकॉर्डिंगमुळे आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
हॅलो.
हॅलो.
अ, साहेब, हर्षवर्धन बारवकर बोलतोय.
बोल ना.
अ, म्हटलं वेळ आहे आपल्याला बोलायला?
नाही, थोडा वेळ मी हाऊसमध्ये जरा.
अच्छा, एक विचारायचं होतं की आता एक breaking news येते की नाशिकमधील आमदारांना भुजबळ साहेबांनी विरोध केलाय असं म्हणून breaking news येते.
जाऊ दे, जाऊ दे, काय कोण खात्या breaking news?
काय म्हटले?
कोण खात्या त्या ब्रेकिंग न्यूजला? त्या न्यूज चालू असतात उलट्या पालट्या.
म्हणजे त्यांचं म्हणणं असं येतंय की breaking news वाल्यांचं की साहेबांनी आमदार निवडून येण्यासाठी विरोध केला.
ठीक आहे ना, त्यांचं आहे काही काही अंशी त्यात तथ्य असेल म्हणून त्यांनी केलं असेल.
हा. म्हणजे थोडक्यात असा काही विषय नसताना एक साहेबांविरुद्ध षडयंत्र रचण्याचं काम आहे काय?
नाही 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 असं काही अंशी विषय आहे.
हा.
हम्म.
म्हणजे साहेबांनी अं, तुम्हाला निवडून येण्यासाठी का विरोधात काम केलंय असं म्हणणं आहे का तुमचं?
हो.
म्हणजे साहेब अं, तुम्हाला निवडून येण्यासाठी विरोधात काम केलंय
हो ना.
साहेबांनी?
हो.
अच्छा, म्हणजे त्याचा साहेबांना तुमचा विरोध आहे म्हणजे मंत्रिपद द्यायला.
हो.
Bureau report, Maharashtra news twenty four.